नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी नंदिनी माझे यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी. चतुर्थी तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ही चतुर्थी जी आहे तर ती चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी आहे, त्यामुळे या चतुर्थीचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. आणि संकष्टी चतुर्थी म्हटलं की आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण होतं, कारण संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण केल्या जातात. यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे लाल जास्वंदाचं फूल. हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर जी दुर्वा आहेत तर त्या दुर्वा देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत आणि त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य त्याचबरोबर मोदकसुद्धा खूप प्रिय आहेत. त्यामुळे त्यांना जर उद्या शक्य झालं तर तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा मग मोदक केले तरीसुद्धा चालतील. आणि म्हणूनच या दिवशी गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण केल्या जातात आणि काही सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय या चतुर्थीला करण्यासाठी सांगणार आहे. तर तुळशीला आपल्याला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण तुळशीला अर्पण केली तर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही अखंड स्वरूपात राहील. लक्ष्मी मातेची आपल्यावरती अखंड कृपा देखील होईल आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये श्रीमंतीचे योग सुरू होतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपती नमः या लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतीही पूजा करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजाही केली जाते, कारण गणपती बाप्पा विघ्न हरणारे, दुःख नष्ट करणारी देवता मानली जाते. आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्यामध्ये विघ्न अडचणी येऊ नये म्हणून त्यासाठी गणपती बाप्पांची प्रथम पूजाही केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये गणपती बाप्पांना सर्वप्रथम पूजनीय मानले जाते आणि संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची या दिवशी विधिवत पूजा केली तर आपल्या घरामध्ये नकारात्मक प्रभाव हा पडत नाही. तसेच व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतात आणि त्यांची खूप सारी प्रगती होते. आणि म्हणूनच चतुर्थीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो, त्याचे फळ हे आपल्याला निश्चित प्राप्त होते. म्हणूनच या विशिष्ट तिथीवरती असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस ही अशी वनस्पती आहे की तिला अतिशय पूजनीय मानलं जातं. प्रत्यक्ष लक्ष्मीचं प्रतीक म्हणून तुळशी मातेला ओळखलं जातं. म्हणूनच प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असते. म्हणूनच प्रत्येक घरातील महिला ही तुळशीची पूजा अर्चा करत असते. आता बघा, आपल्याला हा जो उपाय आहे तर तो का करायचा आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकत नसेल, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी, ती स्थिर राहण्यासाठी घरामध्ये धनप्राप्ती व्हावी, त्याचबरोबर घरातील गरिबी दारिद्र्य हे घराबाहेर निघून जाण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु घरातून लक्ष्मी बाहेर जाण्याचे मार्ग हे अनेक असतात. तर बघा, घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करून तर आपल्याला घ्यायचं असतं आणि ती लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहावी यासाठी सुद्धा आपल्याला काही उपाय हे करायचे असतात. तर तुम्ही हा उपाय जर केला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होईल आणि घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर देखील राहील. तर त्यासाठी उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, त्यानंतर देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर तुळशी मातेची आपल्याला पूजा अर्चा करायची आहे. आता पहा, आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ जल भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चम्मचभर गाईचं जे न तापवलेलं दूध आहे, म्हणजे जे निरसं दूध म्हणतात, कच्चं दूध म्हणतात, ते टाकायचं आहे. चिमूटभर हळद त्यामध्ये आपल्याला घालायची आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला उद्याच्या दिवशी तुळशीला अर्पण करायचं आहे. आता बघा, हे जल तुम्ही जेव्हा तुळशी मातेला अर्पण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हे जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर थोडीशी हळद आणि कुंकू मिक्स करायचं आहे, थोडीशी पेस्ट बनवायची आहे आणि त्याच्या साह्याने तुम्हाला तुळशी वृंदावन जे आहे तर त्या कुंडीवरती तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. जर तुम्ही तुळशी वृंदावनमध्ये तुमची तुळस नसेल, खाली लावलेली असेल तर तुम्ही खाली जमिनीवर देखील हे स्वास्तिक काढू शकता. हे स्वास्तिक काढल्यानंतर त्या स्वास्तिकला साईडचे जे 4 बिंदू आहेत ते द्यायचे आहेत, साईडच्या 2-2 रेषा जे देतो ते द्यायचे आहेत. त्यानंतर या जी स्वास्तिक काढलेली आहे तिला हळद कुंकू अक्षदा लावायच्या आहेत आणि फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला धूप दीप देखील ओवाळायचा आहे आणि त्यानंतर ही सेवा करून झाल्यानंतर तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत.
प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला तुळशीभोवती प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर तुम्ही स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायच्या आहे. यानंतर दोन्ही हात जोडून अगदी श्रद्धेने तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील संकट अडचणी दूर करून माझ्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण व्हावी, माझ्या घरामध्ये लक्ष्मी यावी आणि ती स्थिर स्वरूपात माझ्या घरामध्ये नांदावी अशी प्रार्थना आपल्याला तुळशीला करायची आहे. आणि असा हा एक उपाय सकाळी करायचा आहे. आता बघा त्यानंतर संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे. तर संध्याकाळी आपल्याला कणकेचे 5 दिवे तयार करायचे आहेत. तर हे 5 दिवे जेव्हा तुम्ही तयार करणार आहात त्यावेळेस तुम्ही कणकेमध्ये आपल्याला एक चम्मचभर हळद घालायची आहे, जेणेकरून त्या दिव्यांना पिवळासर कलर येईल. आणि त्यानंतर बघा त्या दिव्यांमध्ये 2 वातींची एक वात करून आपल्याला घालायची आहे. लांब कापसाची वात आपल्याला लावायची आहे आणि त्यानंतर तेल किंवा तूप तुम्ही यामध्ये घालू शकता. यामधले जे 2 दिवे आहेत तर ते 2 दिवे तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला लावायचे आहेत. आणि त्यानंतर जो एक दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला तुळशी मातेपाशी लावायचा आहे. त्यानंतर दुसरा एक दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते, त्यामुळे तुम्हाला उत्तर दिशेला हा दिवा लावायचा आहे. आणि तो राहिलेला जो एक दिवा आहे तर तो आपल्या देवघरामध्ये तुम्हाला लावायचा आहे. बघा अतिशय शुभ तिथी जी आहे तर ती संकष्टी चतुर्थी मानली जाते. त्याचबरोबर ही चैत्र महिन्यातील संकष्टी चतुर्थी असल्यामुळं या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला असे हे 5 दिवे तयार करायचे आहेत आणि संध्याकाळी लावायचे आहेत. या दिवशी जर आपण अशी सेवा केली तर आपल्यावरती माता लक्ष्मी प्रत्यक्ष प्रसन्न होते. हे दिवे पहा तुम्हाला कोणत्या वेळेमध्ये लावायचे आहे. संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ आहे संध्याकाळी 6 नंतर तुम्ही 7:30 पर्यंत हे दिवे लावू शकता. जर तुम्हाला संध्याकाळी 6 आणि 7:30 पर्यंत तुम्हाला या वेळेमध्ये लावणं शक्य झालं नाही तर तुम्ही थोडासा 9 वाजेपर्यंत जरी हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. तर बघा प्रत्येकालाच कणकेचे दिवे लावणे शक्य होत नाही, मग तुम्ही मातीच्या पंत्या जरी लावल्या तरीसुद्धा चालतील, परंतु कणकेचा दिवा हा सर्व दिव्यांपेक्षा श्रेष्ठ दिवा मानला जातो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर कणकेचा दिवा तुम्ही लावावा. इच्छापूर्ती होण्यासाठी कणकेच्या दिव्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे सोने आणि चांदीपेक्षाही श्रेष्ठ मानला जाणारा हा कणकेचा दिवा आहे. यामुळे लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला कणकेच्या दिव्याचाच वापर करायचा आहे. तुम्हाला शक्य नसतीलच तर मग तुम्ही जे असतील ते लावले तरीसुद्धा चालेल. आता बघा हे दिवे तुम्ही जेव्हा लावणार आहात तर त्या दिव्यांमध्ये तुम्हाला एक लवंग आणि एक वेलची हे प्रत्येक दिव्यामध्ये घालायचे आहे.
लवंग आणि वेलची माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करतात आणि ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे ते घर सोडून ती माता लक्ष्मी कुठेही जात नाही. आणि त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी काय करायचं तर हे लवंग आणि वेलची तुम्हाला प्रत्येक दिव्यातून काढून घ्यायचे आहेत आणि त्याबरोबर ज्या वाती आहेत त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये 2-3 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि तुम्हाला हे प्रज्वलित करून सर्व घरामध्ये फिरवायचं आहे. आणि जे दिवे आहेत पहा कणकेचे जर तुम्ही तयार केलेले असतील तर ते तुम्ही एका झाडाखाली नेऊन टाकून देऊ शकता, जेणेकरून तिथे असणारे कीटक जीवजंतू ते दिवे खाऊन घेतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.